काहीच दिवसांपूर्वी भारताचा आक्रमक फलंदाज रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. त्याच पाठोपाठ आता सर्वांच्या गळ्यातील टाईट असलेला विराट कोहलीनेही कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतोय असं जाहीर केलं आणि ते बीबीसीआयला कळवलं. विराट कोहलीने आत्ताचा हा निर्णय का घेतला पाहूया. नमस्कार, मी नेहा घाडगे प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. क्रिकेट प्रेमींच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारा क्रिकेटपटू, त्याचे असंख्य चाहते आहेत, त्याचे स्टाईल फॉलो करणारे फॅन्सही आहेत. मात्र याच विराट कोहलीने रोहित शर्मा पाठोपाठ कसोटी क्रिकेटला रामराम करायचा निर्णय का घेतला? कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतोय असं विराट कोहलीने बीबीसीआयला कळवलं. मात्र या निर्णयावर फेरविचार करण्याची विनंती बीबीसीआयने विराट कोहलीला केली. विराट कोहलीने निवृत्तीची घोषणा अद्याप केली नाही, मात्र त्याच्या या निर्णयाने क्रिकेट चाहत्यांमध्ये नाराजी पसरली. कसोटी सामने खेळण्यासाठी टीम इंडिया इंग्लंडच्या दौऱ्यावर जाणार आहे. फलंदाजीत परफॉर्म दाखवू न शकल्याने रोहित शर्माने कसोटीतून निवृत्ती घेतली. हाच निकष विराट कोहलीसाठी महत्त्वाचा ठरला. आपल्या फलंदाजीने समोरच्या गोलंदाजाची पिसे काढणाऱ्या आणि पराभवाचं विजयात रूपांतर करणाऱ्या विराट कोहलीने निवृत्ती घोषणा का केली ते पाहूया. कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचं कारण: गावस्कर ट्रॉफीतील सुमार फलंदाजी, गावस्कर ट्रॉफीतील निराशाजनक कामगिरी, फक्त पर्थ कसोटीत केलं शतक, ऑस्ट्रेलियाकडून टीम इंडियाचा एक तीन असा पराभव. धडाकेबाज फलंदाज म्हणून ख्याती असलेला विराट कोहलीने जून दोन हजार अकरा रोजी कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केले. विराट कोहली पहिला सामना वेस्ट इंडिया विरुद्ध खेळला. कसोटी क्रिकेटमधील कामगिरी: एकूण एकशे तेवीस कसोटी सामने खेळला. दोनशे दहा डावांमध्ये सेहेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशीच्या सरासरीने धावा, तीस शतक आणि एकतीस अर्धशतकांचा समावेश. विराट कोहलीने जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेटमधील निवृत्तीमुळे सर्वच आश्चर्यचकित झाले आहेत. आता बीबीसीआयने दिलेल्या फेरविचाराच्या प्रस्तावाबाबत virat kohli काय निर्णय घेतोय याकडे क्रिकेट चाहत्यांचं लक्ष वेधलं. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.